आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
आदर्श महाविद्यालयाच्या पुस्तक प्रदर्शनास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र शासन उच्च व तंत्रशिक्षण विभाग, आदर्श महाविद्यालय उमरगा यांच्या संयुक्त विद्यमाने व श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विनायकराव पाटील, संस्थेचे सरचिटणीस तथा माजी राज्यमंत्री बसवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आदर्श महाविद्यालयाच्या वतीने घेण्यात आलेल्या वाचन संकल्प पंधरवडा, वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा अभिनव उपक्रम सुरू आहे. या उपक्रमांतर्गत भरवण्यात आलेल्या पुस्तक प्रदर्शनास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या पुस्तक प्रदर्शनाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांच्या हस्ते प्रारंभी भौतिकशास्त्र विभागाच्या ग्रंथालयाचे उद्घाटन करण्यात आले. रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, इंग्रजी विभाग, सूक्ष्मजीवशास्त्र या विविध विभागात भरवण्यात आलेल्या पुस्तक प्रदर्शनाला विद्यार्थ्यांनी भेट देऊन नामवंत साहित्यिकांच्या साहित्य निर्मितीची व अभ्यासक्रमावर आधारित पुस्तकांची माहिती जाणून घेतली. श्रमजीवी फार्मसी, श्रमजीवी D.Ed., B.Ed., आदर्श कनिष्ठ वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी पुस्तक प्रदर्शनाला भेट दिली. प्रदर्शनास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रतिनिधी मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
जातात आणि आपापली पुस्तकं वाचतात. इतर विषयाची जी पुस्तकं आहेत ती पुस्तकं विद्यार्थ्यांना पाहता आली पाहिजेत, वाचता आली पाहिजेत, बघता आली पाहिजेत. खऱ्या अर्थानं नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जे अभिप्रेत आहे त्या अनुषंगानं आज आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये महाविद्यालयातल्या डिपार्टमेंटल लायब्ररी ज्या आहेत, डिपार्टमेंटच्या आहेत, जिथं मुलं येत नाहीत दुसऱ्या विषयाचे, त्यांच्यासाठी हा अभिनव असा उपक्रम ठेवलेला आहे. आमच्या महाविद्यालयामध्ये जवळपास एक 20 एक विभाग आहे आणि त्या विभागामध्ये मग कला शाखेचा असेल, विज्ञान शाखेचा असेल, कॉमर्स शाखेचा असेल, असे अनेक विद्यार्थी अनेक डिपार्टमेंटला जाऊन त्या ठिकाणी असलेली ग्रंथसंपदा, संबंधित प्राध्यापकाने स्वतः डिपार्टमेंटसाठी जमा केलेली पुस्तकं किती आहेत, काय आहेत याचा अभ्यास करता यावा, पाहता यावा, कुठल्या कुठल्या लेखकाची पुस्तकं आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा. आणि काय कोण जाणे याच्यातून सुद्धा काही विद्यार्थी, आता उदाहरणार्थ हे बॉटनीचं डिपार्टमेंट आहे, आमचे विभाग प्रमुख आहेत डॉक्टर केसरे, यांनी हे जमवलेलं स्वतःच्या डिपार्टमेंटसाठी जमवलेलं जे पुस्तकं आहे त्याचं प्रदर्शन ठेवलं आहे. इथं असलेल्या अनेक विद्याशाखेच्या विद्यार्थ्यापैकी काही विद्यार्थ्यांना
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.